जिल्हा परिषद सेवानिवृत्त अधिकारी व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटनेच्या प्रलंबित मागण्यांवर विचार न झाल्यास 10 जुलै रोजी आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्य सेवानिवृत्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी व अधिकारी संघटना यांच्या गेल्या अनेक वर्षापासून सेवानिवृत्तीनंतर मागण्या प्रलंबित आहेत. या संदर्भात प्रशासनाकडून कुठलाही निर्णय होत नाही. या पार्श्वभूमीवर सेवानिवृत्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आणि अधिकारी संघटनेची स्थापना करण्यात आली असून या माध्यमातून यापुढील काळात मागण्या मान्य न झाल्यास 10 जुलै रोजी आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. या प्रसंगी राज्याध्यक्ष लिंबराज जाधव, राजाराम चव्हाण, सरचिटणीस अशोक भांजे, श्रीमंत गुंड, रामचंद्र पाटील, बिरमल खांडेकर, कृष्णा गव्हाणे, अरुण थिटे, शामराव ननवरे, भारत हेमडे, अर्जुन पवार यांच्यासह शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी अधिकारी सेवानिवृत्त केंद्रप्रमुख संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान या प्रसंगी येत्या 10 जुलैपर्यंत प्रलंबित मागण्यांचा विचार न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला.
जे प्रश्न सेवानिवृत्त शिक्षकांचे सुटले नाहीत त्या संदर्भामध्ये येणाऱ्या 10 जुलैच्या नंतर उपोषण करण्याचा निर्णय या असणाऱ्या आजच्या सेवानिवृत्त संघटनेच्या मीटिंगमध्ये या ठिकाणी झालेला आहे. आजपर्यंत अनेक प्रश्न सेवानिवृत्तांचे पेंडिंग आहेत, तर या ठिकाणी उपदान, अंशदान असेल, शिक्षक केंद्रप्रमुखांच्या काही थकीत रकमा असतील, या सर्व रकमा अद्यापही शासनानं या ठिकाणी जिल्हा परिषद येऊन या ठिकाणी मिळालेल्या नाहीत, मिळत नाहीत. या संदर्भातला उठाव करण्यासाठी यानंतर 10 जुलैच्या नंतर या ठिकाणी उपोषण करण्याचा निर्णय या आजच्या मीटिंगमध्ये सर्व सेवानिवृत्त जिल्ह्यातील तमाम सेवानिवृत्त संघटनेच्या वतीने या ठिकाणी घेण्यात आलेले आहे.
जिल्हा स्तरावरील जे प्रश्न आहेत, मग गटविमा असेल, प्रॉव्हिडंट फंडाची प्रकरणं असतील किंवा पेन्शन प्रस्ताव असतील, पेन्शनची रक्कम असेल, उपदानाची रक्कम असेल, कुठल्याही प्रकारच्या रकमा वेळेत मिळत नाहीत आणि लोकांना त्रास होतो. म्हणून आज या मिटिंगमध्ये आम्ही असं ठरवलं आहे की 10 जुलैपर्यंत जर हे प्रश्न नाही सुटले तर निश्चितपणानं आपण या ठिकाणी उपोषण करू आणि सनदशीर मार्गानं आपण लढा देऊया, अशा प्रकारची भूमिका आज घेतली. त्याचबरोबर आम्ही संगणक वसुली व अतिप्रधान वसुलीच्या संदर्भामध्ये कोर्ट मॅटर केलेला होता. कोर्टाचे निकाल आमच्या बाजूने झालेले आहेत आणि एवढे सगळे कोर्टाचे निकाल होऊन सुद्धा 90 दिवस कालावधी कोर्टानं दिलेला आहे, 90 दिवसाचा कालावधी होऊन गेलेला आहे, तरीसुद्धा अद्याप आम्हाला संगणकाच्या आणि अतिप्रधानच्या रकमा या ठिकाणी दिलेल्या नाहीत. तर आज आम्ही त्यांना निर्वाणीचा इशारा देतोय पत्र देऊन, बाबा जर तुम्ही या वेळेत रकमा नाही आम्हाला दिल्या 10 तारखेपर्यंत तर निश्चितपणानं आम्ही या ठिकाणी आंदोलन तर करूच, पण याशिवाय कोर्ट कंटेम्प्ट अवमान याचिका दाखल करण्याचं नियोजन सुद्धा आजच्या मिटिंगमध्ये झाले.